नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर व रात्री दरम्यान मोठा चक्रीवादळामुळे राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये देखील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे रा राज्यात बहुतांश भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण घेणार आहोत, राज्यातील नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे, कोणकोणत्या तालुक्यामध्ये व कोणत्या गावांमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व तुमच्या भागामध्ये पाऊस झाला आहे का ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच या ठिकाणी पूर्व विदर्भामध्ये पाहिले असता पूर्व विदर्भामध्ये शेतकरी मित्रांनो नागपूर असेल, गोंदिया असेल, वर्धा असेल, या ठिकाणी शेतकरी मित्रांनो अमरावती, अकोला, चंद्रपूर, संपूर्ण पूर्व विदर्भामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला जोरदार ते अतिजोरदार विजांच्या कडकडासह आपल्याला आज जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये देखील शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पावसाचा येलो अलर्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड, लातूर, धाराशिव, शेतकरी मित्रांनो मराठवाड्याच्या एकंदरीत संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाचा येलो अलर्ट व जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता विजांच्या कडकडासह ही दुपारनंतर व रात्री दरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्रामध्ये देखील शेतकरी मित्रांनो अहिल्यानगर असेल व अहिल्यानगरच्या आसपासच्या परिसरामध्ये, तसेच शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर खानदेशातील शेतकरी मित्रांनो मालेगाव असेल, धुळे, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी संपूर्ण भागांमध्ये तसेच शेतकरी मित्रांनो पावसाचा येलो अलर्ट देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान विजांच्या कडकडासह या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कोकणपट्टीचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो कोकणपट्टीमध्ये शेतकरी मित्रांनो ढगाळ हवामान हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. भाग बदलत कुठेतरी आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील शेतकऱ्यांनो सांगली, सोलापूर या ठिकाणी कोल्हापूर असेल, सातारा असेल या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आपल्याला ढगाळ हवामान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. भाग बदलत पावसाची शक्यता आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळत आहे, पण संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर पूर्व विदर्भ असेल, मराठवाड्याचा भाग असेल आणि उत्तर महाराष्ट्र असेल या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज दुपारनंतर व रात्री दरम्यान ही पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीचा भाग असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल या भागांमध्ये ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.